श्रीकृष्ण जन्माष्टमी वासुदेव युवक मित्र मंडळातर्फे विविध उपक्रमांनी साजरी. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त परभणी शहरातील वासुदेव युवक मित्र मंडळ हे मागील चौदा वर्षांपासून विविध उपक्रमांचे आयोजन करत आहे. याच अनुषंगाने आज सोळा ऑगस्ट रोजी परभणी शहरातील कौस्तुभ मंगल कार्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये रक्तदान शिबिर, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आणि वासुदेव समाजभूषण पुरस्कार असे विविध समाज उपयोगी कार्यक्रम घेऊन श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करण्यात आली. तसेच श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त वासुदेव समाजातील ज्येष्ठ नागरिकांनी वासुदेवाची वेशभूषा परिधान करण्यात आली. या कार्यक्रमासाठी वासुदेव युवक मित्र मंडळाचे अध्यक्ष कोंडीबा ढवळे, उपाध्यक्ष विश्वनाथ सुकटे, सुरेश वाडेकर, मानाजी चव्हाण, नितीन मास्टर, कैलास सुकटे, माधव चव्हाण, नागेश सुकटे, चंद्रकांत चव्हाण, संतोष भांडे, श्रीराम सुकटे, त्र्यंबक भांडे, परमेश्वर चव्हाण, राजू जाधव, बालाजी डोईजळ, दिगंबर वास्कर, बबन वाकोडे, गणेश गोटकर, गंगाधर मास्टर, सुखदेव चव्हाण आदींनी कार्यक्रम यशस्वीसाठी परिश्रम घेतले. यावेळी वासुदेव समाजातील महिलासह लहान मुलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
कोंडीबा रामराव ढोळे, वासुदेव युवक मित्र मंडळ संस्थापक अध्यक्ष. आम्ही गेल्या मागील चौदा वर्षापासून श्रीकृष्ण जन्माष्टमीचा कार्यक्रम आम्ही दरवर्षीप्रमाणे करतो. एक पंधरावं वर्ष आहे आमचं. यावर्षी पण दरवर्षीप्रमाणेच आम्ही कार्यक्रम केलेला आहे. तरी आम्ही पहिल्या दिवशी महा पहिल्या दिवशी महाआरतीचा कार्यक्रम राहते आणि आता गोपाळकाला आता दहीहंडी फुटली की महाप्रसादाचा प्रोग्राम दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही केलेला आहे.
जय श्रीकृष्ण. वासुदेव युवक मित्र मंडळ यांच्याकडून दरवर्षीप्रमाणे कार्यक्रम करण्यात येत आहे. मागील चौदा वर्षापासून आम्ही कार्यक्रम करतो. कार्यक्रम करण्याचा उद्देश एकच आहे की आमच्या भटके विमुक्त जातीला एक छोटासा संघ छोट्याशा घरातून आलेला आहे. त्यांना सगळ्यांना माहिती करायची आहे की बाबा वासुदेव समाज हे का आहे आणि काय नाही. त्यांना कळवण्यासाठी किंवा दरवर्षीप्रमाणे आम्ही जिथं जातो तिथं आमचा समाज एक गरीब दुबळा असल्यामुळे आम्हाला एक काहीतरी भेटावं. भटक्या विमुक्त जातीला सगळ्या गोष्टी भेटत नाहीत. त्याच्यामुळं आम्ही या कार्यक्रमाचे एक रूपरेषा आणि उद्देश ही असल्यामुळे आम्ही हे कार्यक्रम दरवर्षी राबविण्यात येतात. जय कृष्ण.
एक मित्रमंडळ परभणी दरवर्षीप्रमाणे या वर्षी पंधराव्या वर्षी आमचे आहे. गेल्या वर्षी जवळपास आम्ही रक्तदानाचं जवळपास तीस ते चाळीस ब्लड डोनेट झालेलं होतं. यावेळेस महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि सर सर्वात महत्त्वाचं म्हण म्हणलं तर की हे जे कार्यक्रम राबवायचं जे असतंय, सर्व समाज बांधव दरवर्षी एकत्र यावं या उद्देशानं आम्ही हे करतो आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तसाच जोमानं कार्यक्रम चालू आहे.